हॅलो स्टुडंट्स, तुम्ही पाहत आहात LearnWithKomal. इयत्ता 10वी Marathi अक्षर भारती या पुस्तकातील धडा क्रमांक 15 खरा नागरिक. धड्याचे लेखक आहेत सुहास बारटक्के. प्रस्तुत पाठात लेखकाने शालेय विषय अभ्यासताना ते फक्त अभ्यासायचे नसून त्यातील मूल्य आचरणात आणायचे असतात हे निरंजनच्या व्यक्तिरेखेतून स्पष्ट केले आहे. निरंजनने दाखवलेले प्रसंगावधान उल्लेखनीय आहे. पहा तर, हा जो आपण धडा पाहणार आहोत खरा नागरिक, या धड्यामध्ये लेखकाने आपल्याला काय सांगितलेलं आहे की चिपळूणचा जो निरंजन आहे तो नागरिकशास्त्राचा शेवटचा पेपर द्यायला निघाला होता आणि रेल्वे पूल ओलांडताना त्याला रुळांखाली जो काही मोठा खड्डा दिसला आणि त्यावेळेस निरंजनने जे काही म्हणजे हे घेतली, जे डिसिजन घेतलं, जो निर्णय घेतला, त्यावेळी त्वरित त्याने स्टेशन मास्तरला माहिती दिली आणि त्याच्या या सावधानतेमुळे जो काही मोठा अपघात टळला आहे याचं सुंदर चित्रण आपल्याला या पाठात बघायला मिळणार आहे. पहा तर, निरंजन आज भल्या पहाटेस उठून अभ्यासाला बसला होता. आज शेवटचा नागरिकशास्त्राचा पेपर, तो झाला की परीक्षा संपलीच. इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र तिन्ही विषयांचा केवढा अभ्यास करावा लागतो, त्यात हे नागरिकशास्त्र जरा अवघडच. पहा, निरंजन आज काय झालं होतं, लवकर उठून अभ्यासाला बसला होता, कारण आज त्याचा शेवटचा पेपर होता, नागरिकशास्त्राचा पेपर. पहाटेची सकाळची वेळ अभ्यासाला योग्य असते हा भडसावळे गुरुजींनी दिलेला सल्ला अगदी योग्य होता. सकाळच्या टवटवीत आणि प्रसन्न वातावरणात अभ्यास खूप छान होतो. शरीरही पुरेशा विश्रांतीमुळे ताजंतवानं बनलेलं असतं. त्यांना निरंजनला जे भडसावळे गुरुजी होते त्यांनी जो काही सल्ला दिला होता की सकाळच्या वेळेत केलेला अभ्यास हा जास्त लक्षात राहतो आणि तो अभ्यास खूप छान होतो, कारण शरीरही पुरेशा विश्रांतीमुळे काय झालेलं असतं, ताजंतवानं बनलेलं असतं. त्याचप्रमाणे प्रसन्न वातावरणामुळे मनही अभ्यासात चटकन लागू लागतं. हवेत सुखद गारवा असतो, दुरून एखादी भूपाळी किंवा रेडिओवरचं आवडतं भक्तिगीत ऐकू येत असतं. ते नसेल तर पक्ष्यांचं सुमधुर संगीत साथीला असतंच. हे झालं सकाळचं वर्णन. अशा आल्हाददायक वातावरणात संस्कृतचा एखादा श्लोक चटकन पाठ होतो. एरवी न कळलेलं गणित चटकन कळतं, त्याची रीतही लक्षात राहते. हा निरंजनचा अनुभव, निरंजनचा स्वतःचा हा अनुभव होता की भडसावळे गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे सकाळी केलेला अभ्यास हा खूप छान होतो आणि न कळलेलं गणित चटकन कळतं, संस्कृतचा एखादा श्लोक चटकन पाठ होतो, हा स्वतः निरंजनने अनुभवलं होतं. त्यामुळेच भडसावळे गुरुजींचा हा सल्ला त्याला मोलाचा वाटे. निरंजनची गुरुजींवर अपार श्रद्धा होती. तसं गुरुजींचीही निरंजनवर खूप प्रेम होतं. तो त्यांचा लाडका विद्यार्थी होता, कारण तो अतिशय प्रामाणिकपणे काम करायचा आणि अभ्यासही. निरंजन हा गुरुजींचा लाडका विद्यार्थी होता, कारण तो खूप प्रामाणिकपणे अभ्यास करायचा आणि काम देखील करायचा.
या जगात त्याचं असं कुणी नव्हतंच. दूरदूरच्या नात्यातले एका मावशीच्या घरी चिपळूण शहरालगतच्या एका उपनगरात तो राहायचा. त्याचं स्वतःचं असं आई वडील नव्हते, तर तो एका मावशीच्या घरी चिपळूणला एका उपनगरात राहायचा. गावापासून दूर डोंगराच्या पायथ्याशी हे त्याच्या मावशीचं घर होतं. आई वडील लहानपणीच वारले. काही दिवस मामाने सांभाळ केला आणि मग कामासाठी म्हणून चिपळूणला आणलं. या मावशीकडे आणून सोडलं आणि तोही मुंबईला निघून गेला तो कायमचाच. निरंजनचे आई वडील वारले असल्यामुळे तो त्याचा सांभाळ त्याच्या मामाने केला, पण नंतर चिपळूणला कामाला जायचं म्हणून मावशीकडे आणून त्याला सोडलं आणि त्याचा मामा मुंबईला निघून गेला तो कायमचाच. जाताना मोलाचा सल्ला मात्र देऊन गेला, रडत बसू नको, शेण गोठा वगैरे जी पडतील ती सारी कामं कर, मावशी देईल ते खा आणि इथंच राहा, मावशी तुला शाळेतही घालणार आहे. असा सल्ला कोणी दिलाय मुलांनो? निरंजनच्या मामानी निरंजनला. मावशीकडे सोडताना काय सल्ला दिला की आता रडत बसू नको, तर शेण गोठा वगैरे जी कामं पडतील ती सगळी कामं कर आणि मावशी देईल ते खा आणि इथंच राहा, मावशी तुला शाळेतही घालणार आहे. मामा गेला तो पुन्हा परतला नाही. मात्र लहानगा निरंजन मावशीच्या घरी प्रामाणिकपणे काम करायचा. मुलांना आता मुलं काय करतात, सगळ्यात प्रथम आई वडिलांकडेच हट्टीपणा करू शकतात. मुलांना जेव्हा इतरांकडे ठेवलं जातं तेव्हा त्यांना परिस्थितीची जाणीव झालेली असते आणि ते कुठल्याही प्रकारचा हट्टीपणा करत नाहीत, समजदार असतात. त्याचप्रमाणे निरंजन देखील आपल्या मावशीच्या घरी प्रामाणिकपणे कामं करायचा. घरातल्या सर्वांशी त्याने जमवून घेतलं आणि शाळेत नाव दाखल केलं. मावशीची परिस्थिती यथातथाच असल्याने निरंजन वार लावून जेवायचा. पहिल्याच वर्षी त्याची अभ्यासातली प्रगती पाहून भडसावळे गुरुजींनी त्याला थोरा मोठ्यांच्या घरी वार लावून दिले. दररोज एकाच्या घरी दुपारी निरंजन पाहुणा म्हणून जेवायला जायचा. म्हणजे अगदी त्याच्या मावशीची परिस्थिती देखील यथातथाची असल्यामुळे जेवण देखील त्यांना रोजचं मिळत नव्हतं. पण निरंजन हा प्रामाणिक आणि अभ्यासू वृत्ती असल्यामुळे भडसावळे गुरुजींनी त्याची ती सुद्धा सोय करून दिली की थोरा मोठ्यांच्या घरी त्याला वार लावून दिले आणि रोज एकेकाच्या घरी दुपारी निरंजन पाहुणा म्हणून जेवायला जायचा. मग तिथून शाळेत संध्याकाळी मात्र मावशीकडे जे काही मिळेल त्यावर राहायचा. सकाळी लवकर उठून घरातली गोठ्यातली सारी कामं आटपून अभ्यासाला देखील बसायचा. गुरुजींवर श्रद्धा ठेवायचा, म्हणजे त्याचा गुरुजींवर खूप विश्वास होता आणि परीक्षेत पहिला नंबर पटकवायचा. त्याच्या वह्या पुस्तकांचा खर्च भडसावळे गुरुजीच करायचे. आता मुलांना बघा, असा विद्यार्थी जेव्हा खूप चिकट असतो, अभ्यासाच्या ह्याच्यात खूप चिकाटी असते, त्याला खूप अभ्यासाचं महत्त्व असतं, खूप जेव्हा चांगला विद्यार्थी असतो तेव्हा गुरुजी देखील काय करतात, शिक्षक देखील त्याची जेवढी होईल तेवढी मदत करतात.
परीक्षेत पहिला नंबर पटकवायचा आणि म्हणून त्याच्या वह्या पुस्तकांचा खर्च भडसावळे गुरुजीच करायचे. गुरुजींनी त्याला सांगितलं की जोपर्यंत तुझा पहिला नंबर आहे तोपर्यंतच मी सारा खर्च करीन आणि वारही लावून देईन, नाहीतर नाही. गुरुजींचं हे वाक्य लक्षात ठेवून निरंजन झटून अभ्यास करायचा. म्हणजे गुरुजींना देखील वाटलं की जर ह्याला खायला वार मिळतो आहे, म्हणजे कोणाच्या ना कोणाच्या घरी खायला मिळत आहे, मी पुस्तकांचा, तर पुढे हा बिघडायला नको, हा व्यवस्थित घडला पाहिजे. म्हणून त्याला भडसावळे गुरुजींनी काय केलं होतं, त्याला एक सल्ला देखील दिला होता काय की जोपर्यंत तुझा पहिला नंबर आहे तोपर्यंतच मी खर्च करेन, जर तू अभ्यासात मागे पडलास तर मी तुझा खर्चही करणार नाही आणि तुला वारही लावून देणार नाही. आणि ह्या वाक्य काय झालं, गुरुजींचं हे वाक्य लक्षात ठेवून निरंजन अजून झटून अभ्यास करायला लागला. आज नागरिकशास्त्राचा अभ्यास करत असताना आधीचे सगळे पेपर्स चांगले गेले असल्याने तो मनोमन खुश होता. आधीचे पेपर चांगले गेले असल्यामुळे देखील काय झाला, तो अजून खुश होता. नागरिकांची कर्तव्ये कोणती, उत्तम नागरिक कुणाला म्हणावे, लोकसभा म्हणजे काय, ग्रामपंचायतीचा प्रमुख कोण असतो, साऱ्या प्रश्नांनी त्याचे उत्तरे त्याला धडाधड येत होती. अभ्यास करता करता किती वेळ लोटला कुणास ठाऊक. निरंजन ताडकन उठून उभा राहिला. 9 वाजून गेले होते. 10:30ची परीक्षा. त्याआधी देशमुखांकडे जायचं होतं. केवढं तरी लांब चालायचं होतं. भराभर आवरून तो निघाला. मावशीचं घर गावाबाहेर डोंगर पायथ्याशी. मावशीचं घर कुठे होतं? गावाबाहेर डोंगर पायथ्याशी. मध्ये एक नदीही लागायची. पूर्वी ही नदी पाण्यात उतरून चालत चालत पार करायला लागायची, परंतु आता कोकण रेल्वे आल्याने रेल्वेचा छान पूल नदीवर आला होता आणि पुलाच्या एका बाजूने लोकांसाठी पायवाटही ठेवली होती. या पुलामुळं आत जाणं येणं सोपं झालं होतं. निरंजन अभ्यासाची मनातल्या मनात काय करत होता, उजळणी करत झपाझप चालत होता. वाटेत त्याला भला मोठा दगड पडलेला दिसला. निरंजन काय करत होता, त्याने जो अभ्यास केला होता त्याची मनातल्या मनात काय करत होता, उजळणी करत होता, म्हणजेच रिव्हिजन करत होता आणि झपाझप म्हणजेच पटापट चालत होता. वाटेत त्याला भला मोठा दगड पडलेला दिसला. कुणीतरी कामासाठी घेतला असेल आणि पुन्हा तसाच ठेवून दिला असेल. निरंजनने तो दगड उचलून बाजूला ठेवला. त्याला काय वाटलं, हा जो दगड पडलाय तो कुणीतरी कामासाठी घेतला असेल आणि तसाच राहून गेला असेल, म्हणून तो दगड उचलून त्याने बाजूला ठेवला. त्याला लोकांच्या या बेफिकर प्रवृत्तीचा भयंकर राग येई. तुम्ही विसरलात पण दुसरा ठेचकाळून जीवाला मुकतो त्याचं काय, असं त्याचं म्हणणं. म्हणजेच काय, तुम्ही विसरला असाल पण दुसरा जर त्याला ठेचकळला तर त्याला किती लागेल, असं त्याचं म्हणणं होतं. निरंजन पुलावर पोचला तेव्हा 9:30 वाजून गेले असावेत. आता 9:50ची गाडी येईल. धाडधाड आवाज करत दिमाखात पुलावरून जाईल.
ही कोकण गाडी किती छान दिसते, पण दिसते न दिसते तोच लगेच बोगद्यात शिरते. काय मजा येत असेल नाही गाडीतून जायला. आपणही मोठं झाल्यावर गाडीतून फिरू या विचाराने तो हुरळून गेला. म्हणजे बिचारा तिथून पुलावरून जायचा आणि रोज जाताना त्याला ती रेल्वे दिसायची, गाडी दिसायची, पण ती दिसते न दिसते लगेच बोगद्यात शिरते. पण त्या गाडीत काय मजा येत असेल ना या विचारानेच तो काय झाला, हुरळून गेला, आनंदी झाला. तोच त्याचं लक्ष डाव्या बाजूस रुळाखाली पडलेल्या भल्या मोठ्या भगदाडाकडे गेलं. भगदाडाकडे गेलं म्हणजेच काय, खड्डा. भगदाडाकडे गेलं म्हणजे मोठ्या खड्ड्याकडे गेलं. हे छिद्र कसलं, रोज नसतं बुवा असं म्हणत त्यानं जवळ जाऊन पाहिलं तो कुणीतरी कॉन्क्रीट फोडून रेल्वेचे रूळ वेडेवाकडे करून ठेवल्याचं त्याच्या ध्यानी आलं. म्हणजेच त्याच्या लक्षात आलं की कुणीतरी काय केलेलं आहे, कॉन्क्रीट फोडून रेल्वेचे रूळ वेडेवाकडे ठेवले आहेत. आणि निरंजनला आश्चर्य वाटलं, कारण रूळ वेडेवाकडे केल्यामुळे काय होऊ शकत होतं, मोठा अपघात होण्याची शक्यता होती. रात्री 2 वाजता शेवटची गाडी इथून जाते. त्यानंतर पहाटेच कुणीतरी हा उपद्व्याप जाणीवपूर्वक केला असावा. निरंजनच्या काय लक्षात आलं, रात्री 2 वाजता शेवटची गाडी इथून जाते, त्यानंतर हा कुणीतरी उपद्व्याप म्हणजेच काय, नको त्या गोष्टी करणं, असा हा उपद्व्याप कुणीतरी केलेला आहे असं त्याच्या लक्षात आलं. आता प्रवाशांनी भरलेली 9:50ची गाडी येईल. निरंजन एकदम सावध झाला. गाडी आली तर भयंकर अपघात होईल हे त्याच्या लक्षात आलं. निरंजन नागरिकशास्त्राचा पेपर, देशमुखांकडचं जेवण सारं विसरला. त्याच्या डोळ्यांसमोर धाडधाड आवाज करत येणारी रेल्वे गाडी दिसू लागली. कानठळ्या बसवणारा आवाज आणि लोकांच्या किंकाळ्या कानात घुमू लागल्या. म्हणजे त्याने इमॅजिन केलं की काय कानठळ्या बसवणारा तो आवाज आणि लोकांच्या किंकाळ्या कानात त्याच्या घुमू लागल्या. स्टेशन इथून खूप दूर होतं. 3-4 किलोमीटर तिथपर्यंत सांगायला जायचं तर परीक्षा बुडणार होती, मग नापास. भडसावळे गुरुजींची मदत बंद, शिक्षणही बंद आणि रेल्वेने फिरायचं स्वप्न देखील अपुरंच राहणार होतं. परंतु मन मानायला तयार नव्हतं. म्हणजे क्षणात त्याच्या डोक्यात इतके विचार आले की मी जर स्टेशन मास्तरकडे सांगायला गेलो तर स्टेशन इतकं दूर की माझा पेपरही बुडेल, मग मी नापास, मग भडसावळे गुरुजींची मला करणारी पुस्तकांची मदतही बंद, माझं शिक्षण बंद आणि जेवणही बंद, आणि मग जे मला रेल्वेने फिरायचं आहे ते माझं स्वप्न देखील अपूर्णच राहील, असं त्याच्या मनात यायला असे विचार यायला सुरू झालं. पण मन मानायला तयार नव्हतं. त्याने क्षणभर विचार केला आणि स्टेशनच्या दिशेने धाव घेतली. तो स्टेशनात शिरला तेव्हा 9:50ची गाडी नुकतीच आली होती. आता 5 मिनिटातच ती सुटणार होती. निरंजनने धावतच स्टेशन मास्तरांना गाठलं. त्यांना पुलावरच्या खराब झालेल्या रुळांबद्दल सांगितलं, पण ते त्यांना खरंच वाटेना.
अखेर निरंजनने काय केली? आर्जव केली. अखेर निरंजननी काय केली? आर्जव केली. आर्जव केली म्हणजेच काय मुलांना? विनंती केली, रिक्वेस्ट केली की निदान पाहून आल्याशिवाय तरी गाडी सोडू नका. मी खोटं बोलत असेन तर मला पोलिसांच्या ताब्यात द्या. एवढं बोलल्यावर स्टेशन मास्तरांनाही त्याच्या बोलण्यात तथ्य वाटू लागलं, म्हणजे सत्य वाटू लागलं. उगाच धोका नको म्हणून गाडी थांबवायला सांगून ते पुलाकडे निघाले. निरंजनने नेमकी जागा दाखवली. फारच भयंकर, कल्पना करता येणार नाही असा भयंकर अपघात झाला असता. स्टेशन मास्तरांनीही लगेच गाडी दीर्घकाळ थांबवण्याचा आदेश दिला आणि ते या घटनेचा पंचनामा करायला लागले. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, सारे अधिकारी तात्काळ त्या ठिकाणी जमा झाले. पहिली खबर देणारा म्हणून निरंजनलाही तेथे थांबावं लागलं. एवढा मोठा अपघात त्याच्या चाणाक्षपणामुळे टळला म्हणून त्याचं कौतुकही झालं. परंतु त्यावेळी निरंजन मात्र दूर एका झाडाखाली बसला होता. तो निराश झाला होता. त्याचा नागरिकशास्त्राचा पेपर चुकला होता. तो नापास होणार होता. त्याला गुरुजींकडनं मिळणाऱ्या सगळ्या मदत सवलती रद्द होणार होत्या. निरंजनच्या जवळ येऊन वार्ताहरांनी त्याचं नाव विचारलं. निरंजनला त्याने हा धोका तर अपघात तर टाळला, म्हणजे टळू दिला, पण तरीसुद्धा तो नाराज होता, कारण त्याचा काय झाला, नागरिकशास्त्राचा पेपर चुकला होता. वार्ताहरांनी त्याचं नाव विचारलं, फोटोही काढला. निरंजन उदास मनाने घरी परतला, कारण त्याची पेपरची वेळ काय झाली होती, निघून गेली होती. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात निरंजनची स्तुती फोटोसकट छापून आली होती. भीषण अपघात टाळल्याचं श्रेय त्यालाच देण्यात आलं होतं. त्या दिवशी मावशीच्या घराकडे मोठमोठी माणसं आली. खुद्द जिल्हाधिकारी आले, शाळेचे मुख्याध्यापक आणि भडसावळे गुरुजीही आले. निरंजनने धावत पुढे होऊन गुरुजींचे पाय धरले. रडत रडत तो म्हणाला, गुरुजी मी नापास होणार, माझा कालचा नागरिकशास्त्राचा पेपर बुडाला. त्याला वाईट वाटलं आणि त्याने भडसावळे गुरुजींची काय केली, माफी मागितली. नाही रे बाळा, तू उत्तम नागरिक आहेस, शेकडो माणसांचा जीव वाचवलास आणि नागरिकशास्त्राच्या खऱ्याखुऱ्या परीक्षेत तू पास झाला. नागरिकशास्त्रामध्ये आपण शिकतोच काय की आपलं कर्तव्य काय आहे, आपले काय कर्तव्य आहेत, आपण काय समाजासाठी केलं पाहिजे, हेच तर शिक्षण आपण घेत असतो. मग तू एवढ्या माणसांचा, शेकडो माणसांचा जीव वाचवलास, त्यामुळे नागरिकशास्त्राच्या खऱ्याखुऱ्या परीक्षेत तू पास झाला. तुझं वर्ष कसं वाया जाईल हे बघ, शाळेचे सगळे अधिकारी आलेत. खास बाब म्हणून तुझी नागरिकशास्त्राची परीक्षा उद्या घेतली जाणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी तुला सरकारी वसतिगृहात प्रवेश द्यायचं ठरवलंय. सरकारी वसतिगृहात म्हणजेच कशामध्ये मुलांनो, तर आपण हॉस्टेलवर मुलांना ठेवतो त्याच्यामध्ये. आणि वर वह्या पुस्तकांच्या खर्चासाठी शिष्यवृत्तीही मिळणार आहे. शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप दिली जाते. आता नको हं तुला वार लावून जेवायला, म्हणजे आता तुला शिष्यवृत्ती मिळाली की तो त्याच्या जेवणाची सोय करू शकत होता, आता त्याला वार लावून घ्यायची गरज नाही.
असं म्हणून गुरुजींनी निरंजनला हृदयाशी धरलं तेव्हा साऱ्यांचेच डोळे पाणावले. म्हणजे बघितलं मुलांनो, निरंजन हा एका गरीब घरातला, ज्याचे स्वतःचे आई वडील देखील नव्हते, तो मामाकडे राहत होता. मामाने नंतर त्याला मावशीकडे सोडले. असं असताना देखील तो खूप काय होता, जिद्द, चिकाटी सगळं, आणि एक खरा नागरिक म्हणून त्याची ओळख झाली. कारण त्याला काय होतं, सगळ्यांची मदत करणं हा त्याचा मेन हेतू होता. म्हणजेच या धड्यातून आपल्याला लेखकांनी काय सांगितलेलं आहे की शालेय विषय केवळ अभ्यासक्रमात शिकायचे नसतात, तर ते आपल्या कृतीतही आणायचे असतात. म्हणजे नागरिकशास्त्र विषय हा फक्त तेवढापुरता मर्यादित नसून तो आपल्या कृतीतून देखील घडला पाहिजे. नागरिकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, समाजासाठी प्रगतीसाठी काहीतरी केले पाहिजे असं सांगितलेलं आहे. म्हणजे शालेय विषय केवळ अभ्यासक्रमात शिकायचे नसून तर ते कृतीतही आणायचे असतात, ही जाणीव आपल्याला निरंजनच्या वागण्यातून दिसून येते. म्हणून काय म्हटलेलं आहे, निरंजन हा खरा नागरिक आहे. चला तर मुलांनो, लवकरच आपण नवीन लेसनकडे वळू. Thank you.